नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त अशी अंड्याची भाजी करणार आहोत, पण ते सुद्धा अंडी न उकडवता एकदम नवीन पद्धतीनं. तर कोणाकोणाकडं अशा पद्धतीनं अंड्याची भाजी केली जाते आणि कोणाकोणाला ही पद्धत आवडते हे मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या छानशा रेसिपीला. तर त्यासाठी मी इथे खोबऱ्याच्या अर्धी वाटीमधील पाव वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा टॅमॅटो चिरून घेतलेला आहे. एक मोठा चमचा आलं लसूणाची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही आलं लसणाची तयार पेस्ट घालण्याऐवजी लसूण आणि आलं हे देखील घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि हे सर्व मिक्सरला याचे बारीक वाटण करून घ्यायचे आहे. गरजेनुसार थोडेसे एक दोन चमचे पाणी घातले तरीही चालेल आणि त्याची अशी छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून ठेवलेले आहे. तीन पळ्या तेल घालून घेते. या भाजीला थोडेसे जास्त तेल लागते, तर किटलीतल्या ज्या तीन पळ्या तेल आहे ते मी घालून घेतलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये थोडेसे जिरे आणि दोन वेलच्या घालून घेतलेल्या आहेत. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालून चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा छान भाजला गेल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला घरगुती मसाले घालून घ्यायचे आहेत. कांदा लसूण मसाला इथे मी दोन चमचे घेतलेला आहे. चिकन मसाला घेतलेला आहे एक चमचा, एक चमचा धने पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. हे सर्व मसाले आपल्याला या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि आता आपण जे वाटण तयार केलेले होते, खोबरे, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर याचे जे वाटण तयार केलेले होते ते घालून घेऊन आपल्याला हे चांगले तेल सेपरेट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर ही भाजी ही पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. गडबडीच्या वेळेला अंडी उकडत बसण्यापेक्षा अशी डायरेक्ट भाजी केली तर चवीला तर भन्नाट लागतेच, त्याबरोबर आपला वेळही वाचला जातो. थोडेसे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेते आणि ते सुद्धा पाणी यामध्ये घालून घेते आणि याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे. मसाला चांगला भाजला गेलेला आहे, त्याला तेलसुद्धा सुटू लागलेले आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. जेवढे आपल्याला गरज आहे तेवढे आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचे आहे. कोणत्याही ग्रेव्हीच्या पदार्थामध्ये जर गरम पाणी घातले तर त्याला कट खूप छान येतो आणि चवसुद्धा चांगली लागते. त्यामुळे थंड पाण्याऐवजी शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर गरजेनुसार इथे मी पाणी घालून घेते. जास्त पातळ आपल्याला ही भाजी करायची नाही, त्यामुळे थोडेसेच मी पाणी घातलेले आहे.
यातील सुद्धा पाणी थोडेसे आटले जाईल आणि भाजी ही आपली छान ग्रेव्हीसारखी तयार होईल. तर आता मिक्स करून घेऊया आणि याला छान दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून या मसाल्यांचा फ्लेवर संपूर्ण या भाजीमध्ये उतरला जाईल. कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आता या पाण्याला जोपर्यंत या ग्रेव्हीला छान उकळी येते तोपर्यंत आपल्याला अंडी फोडून घ्यायची आहेत. तर अशा प्रकारे मी वाटीमध्ये एक एक करून अंड फोडून घेणार आहे आणि मग या मसाल्यामध्ये आपल्याला हे अंड घालून घ्यायचं आहे. कारण की जर आपण डायरेक्ट अंडी या मसाल्यामध्ये फोडली तर कधी कधी अंड्याचं जे कवच असतं ते या भाजीमध्ये पडू शकतं फोडताना अंडी. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला सेपरेट एक एक वाटीमध्ये हे अंड फोडून असं सोडून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटांसाठी आपल्याला ही अंडी छान शिजवून द्यायची आहेत आणि त्यानंतर झाकण काढून घेऊया. पाच सहा मिनिटांनंतर ही अंडी पटकन अशी शिजली जातात. तर तुम्हाला काढून दाखवते की अंडी किती छान शिजली गेलेली आहेत आणि आपला अंड्याची भाजी ही पटकन दहा मिनिटात अशी तयार होते. ही भाजी जास्त वेळ लागत नाही. आता अंडी पूर्णपणे शिजल्याच्या नंतर त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी आपल्याला चुरून घालायची आहे, त्याने भाजी खूप छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारे ही अंड्याची भाजी केली जाते का हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर ही अंड्याच्या भाजीची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ भरपूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.